हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का चहा पाणी भाऊ बहिणींना? जेवण करायचं तर काय सध्या टाईम नाही बरं का. तुम्हाला जेवण केलं का विचारलं असता तर झाली संध्याकाळची वेळ. पण माझं काय सकाळपासून जेवण बी नाही, चहा पण नाही, झोपली होती, तब्येत काय बरोबर नाही भाऊ बहिणींना, तुम्हाला माहितीच आहे. अचानकच काय झालं हे समजत नाही. भरपूर असं दवाखाना केलं पण पाय काय राही नाही माझा. राहून राहून पाय दुखतोय माझा. त्यामुळं माझा पाय दुखत असल्यामुळं आहे ना मला कुठल्याच गोष्टी म्हणजे घरातलं पण जे काय काम असेल ना हे एवढं पडदिसनं करता येत नाही मला. त्यातून बी मी काम करते, कारण की करावंच लागणार आहे आपल्याला, कोण करणार आहे आपलं, बरोबर आहे का नाही? जे काय असेल हे आपले आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे जे काही माझं मी करतेच उठत बसत. आता काल मी स्वयंपाक केला होता भाऊ बहिणींना, बघितलं तुम्ही, टमाट्याची चटणी आणि बाजरीची भाकरी बनवली होती. व्हिडिओ टाकला होता मी. चांगला 4-4:30 वाजले होते, काल पाऊस झाला होता. खाल्ली होती अर्धी भाकरी आणि थोडी टमाट्याची चटणी. त्यानंतर गोळ्या खाल्ल्या, पण संध्याकाळी काही जेवण केलं नव्हतं मी, त्यामुळं काय मी गोळ्या खाल्ल्याच नाही त्या. असं वाटतं की काय बरं वाटून तरी करायचे, काय औषध गोळ्या तरी खाऊन करायचे, कारण की जे सुख असतं, टेन्शन असतं, टेन्शन हे तर काय आपलं कमी व्हाय नाही. कुणाचं गाराण गाणार नाही मी माझ्या व्हिडिओमधून, कारण की जी आहे ही भोगावंच लागतं प्रत्येकाला. जे काय आपल्या घरामध्ये चालू असेल किंवा काय असेल, कुणाचं नाव घेणार नाही किंवा कुणाविषयी काय बोलणार पण नाही मी माझ्या भाऊ बहिणींनो व्हिडिओमध्ये. माझी जी भाऊ बहीण आहे ती माझी जी काय माझ्या बहिणी आहेत त्या, खास करून माझ्या बहिणी, त्यांना म्हणजे मनापासून माझा व्हिडिओ बघत असतात, मला सपोर्ट करत असतात. त्यांचं बरंच माझ्या बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता तुझी तब्येत कशी आहे, तुला बरं वाटतंय का? तर हो, बरं वाटतंय मला, तब्येत पण माझी व्यवस्थित आहे, जशी पण आहे तशी बरी आहे मी, मस्त आहे, बरं राहण्याचा प्रयत्न करते. 2-3 डॉक्टर केलं पायासाठी, पण पाय काय राहीना माझा, पण राहील. मेडिकलमधल्या गोळ्या खाल्ल्या, दवाखान्यातल्या खाल्ल्या, हे एका डॉक्टरचे.
ही श्रीगोंदाचे डॉक्टर होते ना, त्या डॉक्टरच्या गोळ्या आहेत. हे मेडिकलमधून गोळ्या आणली होती, एक खाल्ली, काय असर नाही. गोळ्यांचा जवळ पावर आहे गोळ्यांची, तवर पाय राहतोय. गोळ्यांची पावर संपल्यानंतर ना परत हाय असंच दुखायला चालू होतोय पाय माझा. अशा ठिकाणी दुखतो की ते मला असं चोळता पण येत नाही. काय सांगायचं तुम्हाला, आपलं सुख संग आपलं दुःख संग. बरं, जे माझे काय भाऊ बहीण आहे ते मला नवऱ्याविषयी विचारत असतात की दाजी कुठे येतं, दाजी दिसत नाही. तर भाऊ बहिणीनं दाजी कुठं येतं, कुठं जाते, तर कुठं काय करतात, ते मनाचं मालक आहेत. आपण विचारू शकत नाही किंवा आपण विचारलं तरी मला कधी उत्तर भेटत नाही. त्यासाठी माझ्या डोक्याला आधीच ह्या घरचंच नवऱ्याचं झालं झालं टेन्शन भरपूर आहे, त्यामुळे आहे ना अजून टेन्शनमध्ये टेन्शन मी कमी करायचं बघते. पण जी टेन्शन देणारी माणसं आहेत ही समजून घेत नाही की बाबा चला कुठंतरी आपल्यामुळं हे टेन्शन घेते, कुठंतरी आपण सुधारायचा प्रयत्न केला पाहिजे किंवा आपण हो सॉरी, त्या नवऱ्याचं नकोच काय सांगायला. बोलायला गेलं ना काय होतंय, डोकं टेन्शन होतंय माझ्याच. अजून हे परत दुसऱ्या दवाखान्यात गेली होती मी, स्पेशलिस्ट हाडांवरचा आणि शिरांवरचा डॉक्टर, म्हणजे शिर कुठं गाठाळले कुठं काय झाले ते स्पेशल त्यावरचे डॉक्टर, त्यांनी कसल्या प्रकारच्या गोळ्या दिलेल्या आहेत. ह्यांच्याच रात्री मी गोळ्या खाल्लेल्या होत्या. जवळ गोळ्यांचा अंश आहे तोवर बरं पडतंय, परत काय असंच चालू होतंय. ही एक गोळी आहे, ह्याच्यातली एक गोळी खाल्ली मी. आणि त्यांनी ही कसले तरी ही डब्बी दिलेली, 3 डबे आहेत रोज संध्याकाळी. एक खाल्लेली आहे मी रात्री.
हे डबे ह्याच्यात तसल्या बारक्या बारक्या गोळ्या आहेत. बारक्या बारक्या गोळ्या आहेत. ही डबीतल्या सगळ्या जर गोळ्या खाल्ल्या ना तर पूर्ण तोंडामध्ये अशी आग आग होती, आग आग गरे पडल्यासारखं होतं तोंडात. पण त्या डॉक्टरांचं हे ट्रीटमेंट आहे. तरी पण मी एक डबी खाल्ली, आता ती खाली पडली बरं का. पण एक खाल्ली ह्यातली डबी रात्री. आज सकाळपासून काही जेवणच नाही केलं, काहीच नाही, चहा पण नाही, काही नाही. तोंड खुपसून पडलेलीच होती सकाळपासून, झोपलेलीच होती. उठली, उठल्यानंतर ना बसून जे रात्रीची भांडी ही होती ती भांडी घासली, कपडे ही धुतली. ही गोळी कदाचित ती ओमी ओमी गोळीसारखा प्रकार आहे ही. पित्ताची गोळी जशी असते की आपल्याला जर दवाखान्यातल्या गोळ्या खाल्ल्या तर दवाखान्यातल्या गोळ्या खाल्ल्यानंतर पण पित्त होतं. त्यासाठी हे डॉक्टरांनी मला दिलेले आहे, रोज संध्याकाळची एक गोळी खायची जेवणाच्या अगोदर. म्हणजे हा पित्त जी प्रकार आहे ना तोच की गोळ्या खाल्ल्यानंतर होऊ नये पित्त, त्यासाठी दिलेले दिसते हे. ह्यातली खाल्ली रात्रीच मी काल जेवणाच्या अगोदर. जेवणच माझा उशिरा झाला कारण की स्वयंपाक बसून बसून जसं होतं असं करते मी. त्यात माझं कामावरून पण भरपूर असं खडं होतात. माझी जी काय माझ्या बहिणी आहेत त्यांनी मला विचारलं की योगिता तू कामावर जात नाही का, तू काम सोडलं आहे का, काम तुझं सुटलं आहे का? तर त्या बहिणींसाठी मी सांगते, मी काम सोडलेलं नाही. काम सोडल्यानंतर मी खाणार काय आहे? <laughs> खायासाठी जगायसाठी तर मला काम करावंच लागणार आहे. तर मी काम सोडलेलं नाही, फक्त एवढंच की जी मी जिथं कामाला जाते ती मालकी नाही, त्यांना मी सांगितलेलं आहे की माझी तब्येत काही बरोबर नाही. त्यासाठी ती पण समजून घेतात आपल्याला. त्यांनी सांगितले ज्यावेळेस तुझी तब्येत बरोबर होईल त्यावेळेस ये, तर म्हणलं चालतंय. त्यामुळं माझं काम सुटलेलं नाही किंवा काहीच नाही. काम जर सुटलं तर मी खाणार काय? राहिला विषय यूट्यूबचा भावा बहिणींना, तर यूट्यूबचं पेमेंट येतं नाही असं नाही, पण ती काही कंटिन्युअली महिन्याला येत नाही मला पेमेंट. ती 2 महिन्यानं किंवा 3 महिन्यानं मला पेमेंट येत असतं. आणि 2-3 महिन्यानं जर मी म्हणते पेमेंट आल्यानंतर ना मी 1 महिना काढू शकते, दुसऱ्या महिन्यामध्ये काय करणार आहे? तर त्यासाठी मला काम करणं गरजेचं आहे. मी कामाला पण जाते, पण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी काही कामाला जाऊ शकत नाही. कारण की लोकांच्यात कामाला जायचं, कपड्याच्या दुकानात कामाला जायचं म्हणलं दिवसभर उभा राहावं लागतं. 9 ते 7 वाजेपर्यंत माझं काम आहे. 9 ते 7 वाजेपर्यंत जसं कस्टमर येईल असं द्यावं लागतं, उभं राहूनच ते काम असतं. त्यामुळं जी पाय आहे ही जास्तच माझा दुखणार, कारण की सध्या माझ्या पायाची अशी परिस्थिती आहे की मला थोडं जरी असं हालचाल केली किंवा असं मांडी घालून जरी प्रयत्न केला बसायचा, जेवण हे करताना मांडी घालून आपल्याला बसावं लागतं, तसं मी बसायचा प्रयत्न केला तरीही माझे पाय लय दुखतो. त्यामुळं मी कामावरून सुट्टी काढलेली आहे. तर ती पण मला म्हणल्या ते जवळ तुला तब्येत बरोबर नाही होत तर योगिता येऊ नकोस, तब्येत तुझी बरोबर झाली की मग या. म्हणलं चालतंय ठीक आहे. ह्या एक गोळ्या दिलेल्या आहेत, म्हणजे अशा 2 प्रकारच्या गोळ्या खाल्लेल्या आहेत.
आता एक व्हिडिओ टाकलं होतं भाऊ बहिणींना मी दोन, त्याच्या माझ्या भरपूर भावा बहिणींचं ज्यांची जी मतं आहे ती त्यांनी मतं मांडलेली आहे ती. एक ताईचं असं म्हणणं आहे की जी दुःख सुख येतं, जी दुःख येतं ह्याचा सामना करून जीवनात पुढं जायचं असतं, त्याला मात द्यायची असते. तर माझ्या बी लाईफमध्ये तसंच चाललेलं आहे. जेवढं सुख दुःख आहे ना, म्हणजे सुख नाही पण दुःख, दुःखाला मी मात देऊनच पुढे जाण्याचा प्रयत्न करते. पण दुःख एवढं आहे, टेन्शन एवढं आहे ना, मात देऊन देऊन आहे ना मी पूर्ण असं खचून गेल्यासारखं होतं आहे. मला असं वाटतं की जीवनच नको. त्या ताईंचं मला असंही म्हणणं आहे की आत्महत्या ही करणं पाप आहे. तर मलाही माहिती आहे आत्महत्या करणं हे पाप आहे. असं आत्महत्येची वेळ आली असती तर मी महागच तुम्हाला सांगते माझं मी नसते सध्या. आत्महत्या ही आपल्याला काय करायचं नाही तसलं. कारण कसं आहे माहिती का, जिवंतपणेच एवढं नको झालेलं आहे, सहन व्हायला झाले हे सगळंच प्रकरण जे काय चालू आहे ते. आणि मेल्यानंतर पण देव वर घेत नाही असं म्हणतात. ज्यावेळेस आत्महत्याही करतो त्यावेळेस देव वर घेत नाही, मग आपल्याला काय खाली भटकायचं नाही, आत्मा होऊन काय राहायचं नाही. जे काय असेल हे ज्यावेळेस देव वरनं दोरी तोडल त्यावेळेसच जायचं. फक्त देवाला माझं एकच मागणं आहे. मला बऱ्याच माझ्या भाऊ बहीण म्हणत असतात की योग्य तू देवाची पूजा कर, तारक म्हणजे स्वामींचं मंत्र आहे, मंत्र म्हणत जा, नामस्मरण करत जा. मी जसं होतं तसं करते, देवाची पूजा पण करते, देवाची सेवा पण करते. फक्त देवाला एकच मागणं आहे माझं, आणि ते खोटं बोलत नाही, स्वामींना पण माहिती आहे. स्वामींना एकच मागणं आहे की बस जीवन नको वाटायला लागले, कंटाळली जीवनाला, होईल एवढं लवकर, होईल एवढं लवकर ह्या मुक्त करा ह्याच्यातून मला सगळं, संसारातून, माणसांतून नको वाटायला लागले. देवाला एकच मागणं आहे माझं तेच, होईल एवढं मुक्त करा ह्या सगळ्यातून मला, बस, बाकी काहीच नाही. आता मगाशी माझ्या आईचा एक व्हिडिओ आला भाऊ बहिणींनो, त्यात माझ्या आईचं असं म्हणणं आहे की माझं टेन्शन आहे, म्हणजे ती पण आजार आहे, तिचा पण BP sugar वाढलेला आहे. त्यामुळं मी काही कुणाला फोन करत नाही किंवा जे माझं काही प्रॉब्लेम असेल, जे मला काही सुखदुःख असेल, हां सुखामध्ये बोलते मी, सगळ्यांसंग हसून बोलायचा प्रयत्न करते, हसून बोलते सगळ्यांना मस्तपैकी मन मोकळं करून. पण जी काही लाईफमध्ये दुःख आहे किंवा जी चालू आहे नाही देऊ वाटत. असं वाटतं की आपल्या आपल्या दुःखामुळं किंवा आपल्या काही टेन्शनमुळं समोरच्यांना नको टेन्शन. त्यामुळं होईल एवढं मी लांबच राहण्याचा प्रयत्न करते. एकटं जीवन जगायचा प्रयत्न करते. एकटीच असते. नको वाटतं आपलं टेन्शन कुणाला द्यायला. तर उलटं माझं सांगणं आहे आईला, भावाला, बहिणीला, सगळ्यांनाच, माझं टेन्शन कुणीही घेऊ नका. तुम्ही तुमच्या परपंचामध्ये सुखी राहा, हसून खेळून राहा, मस्त राहा. मी पण तुमच्याबरोबर हसून खेळून आहे. जसं लाईफमध्ये दिवस येते ते माझ्या सुख येतं आहे, दुःख येतं आहे, त्याला सामोरं जाऊन जगण्याचा नक्कीच प्रयत्न करते. जवळ जीवन आहे तवर तर नक्कीच हसत खेळून राहणार, जगणार. माझं एवढंच सांगणं आहे की कुणीही टेन्शन घेऊ नका. मी मस्त आहे, खुश आहे. तुम्ही पण खुश राहा, मस्त राहा. आपापल्या सगळ्यांनीच हे करा. मला दुःख आहे याचा अर्थ असं नाही की माझ्यामुळं कोणी दुःखी राहावं किंवा टेन्शन घ्यावं, असं मला कधीच नाही वाटणार. ज्याने त्याने ज्या त्याच्या लाईफमध्ये सुखी राहावा, आनंदी राहावा, बस एवढंच माझं सांगणं आहे. तर गोळ्या तर आहेतच भावा बहिणीनं, खाते गोळ्या. अंधार पडल्या, अजून स्वयंपाक नाही केला, पण गोळ्या खायच्यात मला. पायानं काय होतंय, जास्त असं बसायचं म्हणलं की पाय दुखतोय माझा. पोहे नाही तर काहीतरी करते मी आता थोडंसं बसून बसून. देवाचा काही दिवा नाही बरं का लावला मी आज, कारण की पायानं उठायला येत नाही. आंघोळ केलेली नाही मी आज खरं सांगायला तर. काल आंघोळी केलेली होती, कपडेही मी दुपारी उठल्यानंतर ना कपडे आणि भांडी केलेले आहेत मी. आपल्या इकडं भांडी भांडी घासून ठेवली, कपडे धुतली. आज काही आंघोळ नाही केलेली मी, त्यामुळं तुम्हाला सांगते देवाची काही दिवाबत्ती नाही केलेली मी. देव समजून घेईल, स्वामी समजून घेते, काय करणार आहे मी तरी. बघा तिकडे. आज दिवाबत्ती नाही तर जरा असं कसं तरी वाटते, पण असू द्या.
काल भाकरी बनवलेली होती मी, त्यातल्या भाकरी टमाट्याची चटणी मी टाकून दिली, कारण की आता काही भाऊ बहीण म्हणताल तुझा नवरा नवरीचा हात नाही तर धरलेला. मी नवऱ्याला जिकडे भेटते तिथं खाऊन ते मस्त आहे, खुश आहे. त्यामुळं आपल्याला कुठेही नाही तर माझी मी जसं जमलं असं मी करून खाण्याचा प्रयत्न करत असते. कालच्या भाकरी आहेत, कालच्या भाकरी आहेत. 3 भाकरी एक दामट्या केलेलं होतं, अर्धी भाकरी मी खाल्ली होती. कुत्रा आल्यानंतर ना कुत्र्याला टाकली होती एक दीड भाकरी, बाकीचे तसेच आहेत. आज दिवसभर काय मी जेवण नाही केलेलं, तर म्हणलं काहीतरी आपलं पोहे नाहीतर काहीतरी करून खावावं. तसं मी मला कामावरून तुम्हाला सांगते, मी जे कामाला जाते ना तिथून मला म्हणजे माझ्याबरोबर जी कामाला येत असतात, म्हणजे माझ्या मैत्रिणी, जे माझ्या बरं मैत्रिणी कामाला येत होत्या ना, त्यांनी मला फोन केला होता की तुझी तब्येत कशी आहे. साधारणपणे मला त्यांचा फोन आला होता बघा 4-5 वाजता काहीतरी आला असेल की तुझी तब्येत कशी आहे, चांगली आहे का तुझी तब्येत? तर हो म्हणलं चांगली आहे. त्यांनी मला विचारलं तू जेवण केलं का? म्हणलं जेवण नाही अगं मी केलं, म्हणलं मला पायानं बसून म्हणलं मला काहीच करता येणार, त्यामुळं काय म्हणलं जेवण नाही बनवलेलं मी किंवा केलं पण नाही. आता तुम्हाला सांगते, ह्या जी मी गोळ्या आणल्या होत्या किंवा इथं दवाखान्यात मी गेली होती शिरांच्या, ह्या डॉक्टरांचा फरक पडत नाही असं नाही, मला सगळ्या डॉक्टरांचा फरक असा पडतो की ज्यावेळेस मला ते गोळ्यांचा अंश, जोवर गोळ्यांचा असर आहे ना तोवर पाय राहतोय, गोळ्यांचा अंश असर संपल्यानंतर ना परत माझा पाय दुखायला चालू होतोय. असं प्रकरण चालू आहे माझ्याबरोबर. आणि त्यांचा मला फोन आल्यानंतर, माझ्या मैत्रिणींचा फोन आल्यानंतर त्यांनी मला विचारलं तू जेवण केलं का? म्हणलं जेवण नाही केलं. मला 4-4:30 वाजता त्यांनी मला पोहे करून म्हणले होते की अगं पोहे तरी करून खा किंवा भात तरी बनवून खा. त्यांनी मला सांगितलं. तर मी आता वाजले ते कंप्लीट 7 वाजले, ते 7 वाजले तरी मला उठायलाच आहे ना, तर मी काय करणार आहे, तरी पण आता बनवते पोहे आणि खाते, कारण की मला गोळ्या खायच्यात, पायाचा जास्त ठणक असं लागलेलं आहे, त्यामुळं काय मला जवळ गोळी खात नाही, जवळ गोळ्याचा अंश नाही तोवर जास्त पाय दुखतोय माझा. पाय दुखायला लागल्यानंतर ना काही समज नाही काय करावं काय नाही, असा विषय झाला आहे भावा बहिणींना. आणि जे माझ्या बहिणी मला विचारतात ना, योगिता तुझी तब्येत कशी आहे, बरं वाटते का, तू बाहेरचं बघितलं का, असं पण मला काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे. तर मी बाहेरचं काहीच बघितलेलं नाही, माझ्यापाशी बाहेरचं बघायला जायला कुणी नाही पण, आणि मी स्वतःहून तरी कुठं जाणार आहे भावा बहिणींना. बाहेरचं काही नाही बघितलेलं मी, एवढंच की दवा गोळ्या चालू आहेत.
शेवटी स्वामींच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं ज्या टायमाला बरं वाटायचं आहे त्या टायमाला बरं वाटेलच. पण शरीरातलंच प्रत्येक पार्ट आपल्याला लय महत्त्वाचं आहे, लय म्हणजे लय महत्त्वाचं आहे. एक जरी शरीरात आपल्या काही जर व्हायला लागलं ना तर लय अवघड आहे भाऊ बहीण, जीवन जगणं लय अवघड आहे. कारण की मी तर तरुणपणात काय असं झालं, माझी सहन करण्याची माझ्या अंगात ताकद आहे, वय झाल्यावर तर सोडाच तिकडं, पण तसं पण माझ्या अंगात रक्त नाही, त्यामुळे कुठल्या जे आहे ना आजार असं सहन करू शकत नाही. भरपूर त्रास होतो आहे, अशक्तपणा जास्त जाणवतो आहे, असं व्हायला लागलं आहे माझ्यावर.